नमस्कार, जय हिंद. काही दिवसांपूर्वी व्हॉट्सॲपवरती संकर्षण कऱ्हाडेंची एक सैनिकांवरती कविता आली होती. मी स्वतः सैनिक असल्यामुळे खूप अभिमान वाटला त्यांच्या कवितेचा. खूपच सुंदर संकर्षण सर, पण त्यात काहीतरी राहून गेल्यासारखं वाटलं. त्याची नवीन आवृत्ती म्हणून मीही काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न केलाय. याचं सारं श्रेय संकर्षण कऱ्हाडेंना आणि माझ्या सैनिक बांधवांना. पुलवामासारखे भ्याड हल्ले करणे ही तर त्यांची जुनीच खोड आहे. पुलवामासारखे भ्याड हल्ले करणे ही तर त्यांची जुनीच खोड आहे आणि आपल्याच काही घरभेद्यांमुळे हे शक्य होते, कारण त्यांचीच तर त्यांना जोड आहे. अहो, दिवस रात्र आम्ही जागायचे, डोळे सुजवून सीमेचे रक्षण करताना स्ट्राईक वगैरे करायचे. अहो, दिवस रात्र आम्ही जागायचे, डोळे सुजवून सीमेचे रक्षण करताना स्ट्राईक वगैरे करायचे आणि आपल्याच काही नतद्रष्टांनी शाबासकी न देता मात्र आमच्याचकडे त्याचे पुरावे मागायचे. स्ट्राईक नंतर म्हणे एवढे आतंकवादी मेले, मग तुमच्याकडे काय आहे पुरावा? स्ट्राईक नंतर म्हणे एवढे आतंकवादी मेले, मग तुमच्याकडे काय आहे पुरावा? अहो, आपण आपल्याच फौजेवर संशय घेऊन कमजोर करतोय त्यांना, याचा तरी या महाभागांनी विचार करावा. स्ट्राईक म्हणजे काही क्षणांचा खेळ असतो. स्ट्राईक म्हणजे काही क्षणांचा खेळ असतो हे या लोकांना कोण सांगणार? बरं, सबूतच जमा करत बसलो तर मग त्या दुश्मनांना केव्हा मारणार? काही तर अतिसुज्ञ म्हणतायत की बातचीतने हे सगळं ठीक होणार आहे. काही तर अतिसुज्ञ म्हणतायत की बातचीतने हे सगळं ठीक होणार आहे. अहो, 70 वर्ष बातचीतच केली ना आपण, त्याने जो सुधारला नाही त्या जित्याची खोड मेल्याशिवाय का जाणार आहे? आज आता आमचे जवान शहीद झाल्यानंतर आपल्या देशातील लोक देशप्रेमाने जणू पेटूनच उठले. आज आता आपले जवान शहीद झाल्यानंतर आपल्या देशातील लोक देशप्रेमाने जणू पेटूनच उठले. महिन्याभराने विचाराल ना कोणाला की एका तरी शहीदाचं नाव सांगा हो, तर सरळ म्हणतील जाऊ द्या ना हो, ते तर कोण कुठले. आमच्या देशात उरीसारख्या चित्रपटासाठी 400-500 कोटी सहजरित्या जमून जातात. माझा आक्षेप नाहीये या गोष्टीला, पण आमच्या देशात उरीसारख्या चित्रपटासाठी 400-500 कोटी सहजरित्या जमून जातात, पण त्याच कथानकातील खऱ्या नायकासाठी मात्र नेहमी उपेक्षाच का हो हाती येतात? एक साधं उदाहरण घ्या ना. वेळेअभावी वा इमर्जन्सी ट्रेनमध्ये सुट्टीसाठी येताना नेहमी बाथरूम जवळची सीट आमची कन्फर्म असते. वेळेअभावी वा इमर्जन्सी ट्रेनमध्ये सुट्टीसाठी येताना नेहमी बाथरूम जवळची सीट आमची कन्फर्म असते, पण त्याच ट्रेनमधल्या एकाही देशप्रेमी वा सुज्ञ नागरिकाला याची जाणीव तरी असते? बरं, याची जाणीव झालीच तरीही दुर्लक्ष करून ओलांडून जातील. बरं, याची जाणीव झालीच तरीही दुर्लक्ष करून ओलांडून जातील. काही तर वॉश बेसिनमध्ये जाणून बुजून हात 10 वेळा तिथेच धुतील.
इथे एकही सुज्ञ साधं बोलणार नाही की येऊन आमच्या इथे बस जरा. इथे एकही सुज्ञ साधं बोलणार नाही की येऊन आमच्या इथे बस जरा. परत धाडस करून बसलोच जरी तरी सरळ काय म्हणतील माहितीये? सीट आमची आहे, तुम्ही उठा आणि आपली वाट धरा. पुलवामासारखं काही झाल्यानंतरच पेटून उठणं आता तरी बंद करा. पुलवामासारखं काही झाल्यानंतरच पेटून उठणं आता तरी बंद करा. जाती विसरून जसे आज एकत्र आलात आमच्यासाठी, त्याच एकीने मिळून राहण्याचा मनात आता निश्चय झाला. बंद पुकारून मेणबत्त्या हातात धरण्यापेक्षा एखाद्या सैनिकाच्या घरी एकदा तरी जाऊन या. बंद पुकारून मेणबत्त्या हातात धरण्यापेक्षा एखाद्या सैनिकाच्या घरी एकदा तरी जाऊन या. पैसा नको, दोन गोड शब्दांनी त्याच्या परिवाराची मिळून तुम्ही सारेजण काळजी तेवढी घ्या. या साध्या वाटणाऱ्या गोष्टीनेही त्याचा ऊर अभिमानाने भरून येईल. या साध्या वाटणाऱ्या गोष्टीनेही त्याचा ऊर अभिमानाने भरून येईल. तुमच्या या प्रेमाखातर आपला सैनिक शत्रूसमोर ढाल बनून निडर उभा राहील. नाही कधी कधी रिझर्वेशन मिळत म्हणून. दिसलाच कधी एखादा सैनिक बाथरूमजवळ प्रवास करताना, दिसलाच कधी एखादा सैनिक बाथरूमजवळ प्रवास करताना, तर बोलावून प्रेमाने सीटवर तुमच्या थोड्या वेळासाठी तरी बसवा ना. बाकी काय करायचं त्या पाकिस्तानचं हे नक्कीच आम्ही जाणतो. बाकी काय करायचं त्या पाकिस्तानचं हे नक्कीच आम्ही जाणतो. बालाकोट तर संपवलंच आहे आपल्या हवाई दलाने, आता पुन्हा खोड काढलीच पाकिस्तानने तर कराची आणि इस्लामाबादही दणदणवतो. अभिनंदन सरांच्या शौर्याचं कौतुक किती करावं तितकं कमी. अभिनंदन सरांच्या शौर्याचं कौतुक किती करावं तितकं कमी. आज आमच्या जुन्या मिगने आधुनिक F-16 पाडले इम्रान खान, उद्या सुखोईने काय करू हे जाणलेलं बरं तुम्ही. मी ना कोणत्या पक्षाचा समर्थक आहे ना कार्यकर्ता. मी ना कोणत्या पक्षाचा समर्थक आहे ना कार्यकर्ता, पण एक गोष्ट सैनिक म्हणून सांगतो. देशातील सरकारच्या निर्णय क्षमतेलाही आज सलाम करावासा वाटतो. देशातील सरकारच्या निर्णय क्षमतेलाही आज सलाम करावासा वाटतो. जशास तसे उत्तर देण्याची ही रीत अशीच सुरू राहावी म्हणत निरोप तुमचा घेतो, निरोप तुमचा घेतो. जय हिंद, जय भारत.